Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: Ahmednagar, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554. कोपरगाव तालुक्यात सध्या अवैध धंदे, गुन्हेगारी, खून, दरोडे, जबरी चोऱ्या, अन्याय अत्याचारांचे प्रमाण वाढले असून चोरून चालणारा वाळू उपसा देखील मोठ्या प्रमाणात सुरू असून यामुळे अनेक प्रपंच उद्ध्वस्त होत असून लहान मुले देखील व्यसनाधीन तसेच गुन्हेगारी पार्श्वभूमीकडे वळत आहे. चोरून हा वाळू उपसा मध्यंतरी रात्री चालायचा, परंतु आता उघड दिवसाढवळ्या हे प्रकार मळेगाव थडी गोदावरी नदीच्या पात्रात सुरू असून हा वाळू उपसा नेमका कोणाच्या आशीर्वादाने चालतोय यामुळे तालुक्यात संभ्रम निर्माण झाला आहे आणि उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. त्यामुळे या वाळू तस्करांनी अधिकाऱ्यांवर दादागिरी करणे, सामाजिक कार्यकर्त्यांवर हल्ले करणे, तहसीलदार यांना अरेरावी धक्काबुक्की करत वाळू तस्करांनी कायदाच मोडीत काढला आहे. यानंतर वरिष्ठ अधिकारी, महसूल अधिकारी, पोलीस अधिकारी हे ॲक्शन मोडवर आल्यामुळे अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले होते, तसेच कायद्याचा वचक निर्माण झाला होता. यावेळी माहेगाव देशमुख हद्दीतून चोरून चालणारा वाळू उपसा बंद झाला होता, परंतु यानंतर या वाळू तस्करांनी आपला मोर्चा माहेगाव देशमुख दत्त मंदिर मळेगाव थडी परिसरात गोदावरी नदीपात्रात उतरवला. या ठिकाणी शासकीय वाळू लिलावाची हद्द असून अद्याप नियमावलीनुसार या वाळूची संरक्षण करण्याची जबाबदारी ही तहसीलदार तसेच शासकीय वाळू लिलावधारक यांच्यावर असते, परंतु अद्याप यावर कुठलीही कारवाई झाली नाही. त्यामुळे या वाळू तस्करांना अभय मिळत आहे. जर शासकीय लिलाव हद्दीतून चोरून वाळू उपसा होत असेल तर यावर MPD सारखी कारवाई होणे गरजेचे आहे, परंतु या तस्करांवर ठोस कारवाई न केल्यामुळे स्थानिक प्रशासनाचे आणि वाळू तस्करांचे लागेसंबंध असल्याचे देखील चर्चेला उधाण आले आहे.
कोपरगाव तालुक्यामध्ये या ठिकाणी अवैध धंद्यांना या ठिकाणी उधाण आले आहे. त्यामध्ये या अवैध धंद्यामध्ये जुगार, मटका आणि सगळ्यात मोठा अव्वल क्रमांकावर असणारा वाळू तस्करी हा खूप मोठा व्यवसाय या ठिकाणी कोपरगावमध्ये अव्वल क्रमांकावर आहे. या संदर्भात विविध या ठिकाणी आम्ही तक्रारी दाखल केल्या, पण या ठिकाणी धातुमातूर कारवाई होऊन या ठिकाणी वाळू तस्करांवर कारवाई होत नाही. या अनुषंगाने या वाळू तस्करांची दादागिरी वाढलेली आहे. यामुळे गुन्हेगारी पार्श्वभूमी वाढलेली आहे. चोऱ्या माऱ्या, कोपरगाव तालुक्यामध्ये दरोडे, खून, बलात्कार अशा प्रकारचे अनेक उदाहरणं आपल्याला पाहिलेले आहे. यामुळे या तालुक्याला सक्षम अधिकाऱ्याची या ठिकाणी गरज भासू लागलेली आहे. आणि या अंतर्गत आम्ही या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते तक्रार करतो तर सामाजिक कार्यकर्त्यांच्या विषयी अधिकाऱ्यांना उलटसुलट चर्चा, उलटसुलट या ठिकाणी माहिती देणं अशा आणि अधिकाऱ्यांची देखील बदनामी करणं, त्यांच्यावर मारहाणीचा प्रयत्न करणं, अशा लोकांवरती या ठिकाणी MPD अंतर्गत या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे, हीच मागणी आम्ही आमच्या ठिकाणी करतो. आणि आज जर मायगाव देशमुख लिलाव हद्दीतून काही वाळू तस्कर या ठिकाणी जाणून बुजून या ठिकाणी त्या हद्दीतून माल वाहतूक करताय, वाळू उपसा करताय आणि उघड उघड वाळू उपसा आहे, तरी देखील यांच्यावर अद्याप कोणतीही कारवाई नाही. तर याचं काय समजायचं? म्हणून तालुक्यात उलटसुलट चर्चेला उधाण आलेले आहे. तर यावरती अधिकाऱ्यांनी सक्षम लक्ष घालून यावरती कारवाई करणे एवढीच या ठिकाणी आम्ही अपेक्षा करतो आणि मागणी करतो.
NTV news Marathi, Kopargaon, Ahmednagar.